कडक उन्हामुळे उभा महाराष्ट्र प्रचंड तापलाय. सूर्य अक्षरशः आग ओकतोय. उन्हाचा तडाखा खानदेशालाही, विशेषतः धुळे जिल्ह्यालाही सहन होईनासा झालाय. तप्त उन्हाळी परिस्थितीचा विशेष वृत्तांत या बातमीपत्रातून ऐकूया आपल्याच ग्रामीण अहिराणी बोलीभाषेत.
या वरीसले धुळे जिल्हा सध्या कसा उन्हायाना कचाटामा सापडेल छे. सूर्यदेव नुसता आग वकी रायना, म्हणीसन लोकेसनी पुरी दैना उडी गई बरं. चालो ते रस्ता गरम, बठो ते खुर्च्या गरम, टेका लाईसन उभं रायना ते भितड गरम, सास लेवो ती बी गरम. अरे नाही लेवो ती बी उपाधी शे ना, नाही लेवो तर काय करो भो? गदारा साधा वई रायना का म्हणीसन चांगला चुंगला थंडा डोकाना लोके बी भेजा गरम वई रायना बरं. चिडचिड करी रायनात ना, आते न्यारा न्यारा चाया करी रायनात बरं. तापमान 40 डिग्रीना वर चालणं जायेल छे. कोठे बठणं ते लगेच बुंड बी गरम होई जास. या कडक उन्हाळ्यामुळे धुयामा एक फायदा मात्र दखाल भेटी रायना, आणि तो म्हणजे ज्याले घरना बाहेर काम निमित्त जाणं पडस ना, त्या सकाळमा 9 वाजाना पहिले निघी जातस. 9 वाजानंतर कडक ऊन पडस आणि रस्ता सामसूम होई जास. असं वाटस जसं का आसमानी कर्फ्यू लागी गया. सकाळी 9 वाजा फाईन संध्याकाळी 6 वाजापर्यंत लोके जागावरतीन हालाले बी कसाले तयार नाहीत ना. जर घरना बाहेर जावानी गरज हुई, म्हणजे खूपच काहीतरी अर्जंट काम हुई, तो चांगलं तोंडले रुमाल झाकी झुकीसन, नेंबन टेंबन बांधीसन, डोकाले गागल लाईसन, डोकावर टोपी घालीसन निघणं पडस बरं. बिचारा लोके ऊन पाईन वाचानासाठी नुसता कालपाता करी राहणार. मात्र काही लोके त्यासले चोट्टा बापटा समजीसन त्यासना पाईन वाचाना प्रयत्न करी राहणार. आते चांगला चांगला रुस्तम बी उन्ना पायरे नुसता लाई लाई राहणार. ऊन लागो नाही म्हणीसन लोके पाणीन्या बाटल्या पिसोडामा ठीसन, ज्याले जीव प्यारा शे ना त्या पाणीना पाऊच थंडा खिसामा लिसन अहो आता तता जाई राहणार. अहो तीस लागणी की काही लोके कोल्ड ड्रिंक पी राहणार, पण कोल्ड ड्रिंक गयाना खाल उतरणं की परत तीस लागीच जास ना. लिंबू, अननस, संत्री, नारईना ज्यूस धंदा यासना भलता जोरमा चालू शे. ताक, मठ्ठा, लस्सीना दुकानेसवर तर लोके नुसता झाडा मारी राहणार. रोज भेटणारा लोके अरे गरमीना पायरे येरा येरले भेटी बी नाही राहणार म्हणतं. ज्याले अहो येरा येरना गयामा हात घालीसन फिरेत, गयामा गया घालीसन फिरेत, त्या दूरथीन या उन्ना परसादे राम राम करी राहणार आणि दूरथीनच राम राम ठोकीन बाजूले निघी जाई राहणार. बिचारा बाईसना ते लगीन सराई बी शे ना, तीसना ते नका हाल विचारा बिचारीसना. अहो नुसता मेकअप करी राहण्यात, पण या उन्न्या, अहो नका विचारा, उन्न्या अशा घामन्या धारा निघतीस ना, त्या गारासमा त्यासना पुरा मेकअप गई जाई रायना, निघी जाई रायना.
या बिचारीसनं दिलना अरमान या धारासमाज वाई जाई रायनं. अहो, कॉलेजन्या पुरीसनं ते नका इचारा. अशी बारी बारी रंगीत संगीत फॅशनन्या छत्र्या वापरी रायन्यात. गरमी पाईन वाचानासाठी ज्याले जे जे करता येई ना ते बठ्ठा जण काही ना काही करी रायनात बरं. कॅमेरामन अमोल जाधवना संगे सचिन बागुल, मी महाराष्ट्र चॅनलना बातमीपत्राना खोली माईन, धुये.